नमस्कार मैत्रिणींनो, कोण होतीस तू आणि काय झालीस तू ह्या मालिकेमध्ये पुन्हा माई आता कावेरीवरती चिडले आहे. चिडल्यास नाही तर त्या माई कावेरीला पार घराबाहेर काढणार आहे. तर ते कसं जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या मनोरंजन मराठी या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आता माईने कावेरीला विचारलं असतं की तू कुठं आहेस? कावेरी बाहेर गेलेली असते. तर कावेरी म्हणते, माई मी ना आपल्या यशला परत घरी घेऊन येते. हे ऐकून माई खूप खुश झालेलं असतात आणि माई यशची वाट बघत असतात. सर्वजण म्हणतात यश येणार आहे म्हणल्यावर खुशच असतात घरात सर्व. पण जेव्हा अचानक कावेरी घरी येते ती यशला घेऊनच येत नाही, कारण तो यश नसून युग असतो आणि युग तिच्यावरही घरी यायला तयार नसतो. आता कावेरी आल्यानंतर माई म्हणते, काय गं कावेरी, यश कुठं आहे? तुला माहिती ना तू सांगितल्यापासून मी यशची किती वाट बघते आहेस. यश माझा जीव आहे हे तुला माहिती असताना तू माझ्यासंग अशी मस्करी कशी करू शकते? सांग यश कुठे? तर कावेरी काहीच बोलत नाही. तर घरचे म्हणतात, हिला काय विचारताय, ही खोटारडी. माई तुमचा विश्वास जिंकण्यासाठी हिने फक्त खोटं बोललं आहे, हिला यश सापडलेलंच नाही आहे. आता कावेरीला काय सांगावं सुचत नसतं, कारण यश तर सापडला आहे पण तो यश आहे हे कबूलच करत नसतो. तो सांगत असतो की मी योग आहे म्हणून. तर ती माई म्हण कावेरी माईला म्हणते, माई तुम्ही माझं प्लीज ऐकून घ्या. पण आता क माई इतक्या चिडतात की त्या कावेरीचं काहीच ऐकत नाही. म्हणतात, मी तुझा सगळं मागचे गुन्हे विसरून मी तुला माफ केलं होतं, पण आज पुन्हा तू साबित केलं की तू एक खोटारडी मुलगी आहे आणि दुसऱ्यांचा विश्वासघात करणारी आहे. मला तुझ्यावरती अजिबात विश्वास ठेवायचा नाही आता. तू माझ्या भावनांशी खेळली आहेस कावेरी. तर कावेरी माईंची माफी मागते, पण माई काय ऐकत नाही आणि माई म्हणतात, तू ना आत्ताच्या आता माझ्या डोळ्याच्या समोर निघून जा. तर लगेच घरातले म्हणतात, नाही माई, कावेरीला शिक्षा झाली पाहिजे, कावेरी खोटं बोलली तर कावेरीला शिक्षाही झालीच पाहिजे. तर माई तिला म्हणतात, तू ना माझ्या डोळ्यासमोर राहू नको, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. आणि कावेरी तिथून निघून जाते. आता कावेरी घर सोडून जाते की काय करते हे जाणून घेण्यासाठी पुढील एपिसोड बघा. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.